zee marathi वाहिनीवरील lakshmi niwas या मालिकेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे, ज्यामुळे lakshmi niwas मालिकेतील कलाकारांची देखील एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. याच मालिकेतील पात्र जसे भावना सिद्धू यांचा नुकताच लग्न सोहळा पार पडलाय. भावना ही जेवढी विनम्र आणि प्रेमळ आहे, त्याच्या उलट सिद्धू खोडकर आणि स्वतःच्या मनमर्जीने वागणारा पात्र आहे. तर दुसरीकडे जान्हवी जयंत ही जोडी देखील पाहायला मिळते, ज्यामध्ये जान्हवी देखील भावनाप्रमाणे प्रेमळ आणि विनम्र आहे, पण जयंतचं जान्हवीवर प्रचंड प्रेम असल्यामुळे तो विकृत आणि विचित्र स्वभावाने वागताना दिसतोय. मालिकेतील हरीश आणि संतोष हे पैशांसाठी काहीही करताना दिसतात, ज्यामुळे मालिकेतील श्रीनिवासला PF मिळाल्याची बातमी समजल्यावर संतोष आणि हरीश दोघेही आई वडिलांची सेवा करण्यास हजर होतात. त्याचसह मालिकेतील श्रीनिवास आणि लक्ष्मी हे पात्र साधे राहणारे आणि उत्तम विचारसरणी असलेले व्यक्तिमत्व आहे, पण कोणाचेही काही चुकले तर कडक शब्दात त्यांची कान उघडणी देखील करायला ते मागे पडत नाही. zee marathi वाहिनीने नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आणलाय, ज्यामध्ये श्रीनिवास आणि लक्ष्मीचा नवीन अवतार पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये हरीश आणि संतोष त्यांच्या खोलीचा दरवाजा वाजवत आई बाबांना हाक देत असतात आणि त्यांना मनवण्याचा प्रयत्न करतात, कारण श्रीनिवासच्या PF मुळे मुलांच्या प्रेमाला उधाण आलेलं असतं. पण श्रीनिवास आणि लक्ष्मी खोलीत नसतात, ज्यामुळे ते पळून गेलेत असा विचार संतोष आणि हरीश करतात. पण तेवढ्यात लक्ष्मी आणि श्रीनिवास यांची जबरदस्त एंट्री होते. दोघांचाही पेहराव बदललेला पाहायला मिळतोय आणि संतोषचं पळून गेले असतील हे वाक्य ऐकताच श्रीनिवास मोठ्याने बोलतो की संतोष, आम्ही नाही पळणार, तुम्हाला पळवणार. श्रीनिवास आणि लक्ष्मीचा बदललेला अवतार आणि रौद्र रूप पाहून संतोष आणि हरीशला धक्काच बसतो. प्रोमोच्या शेवटी लक्ष्मी कळलं की नाही हा असा डायलॉग घेते. झी मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलंय, मुलांची पळता थोडी भुई झाली, आली कडक लक्ष्मी आली. प्रोमोच्या कमेंट्स बॉक्समध्ये देखील नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. तर तुम्हाला लक्ष्मी आणि श्रीनिवासचा हा नवीन अवतार कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.